शेकापला अखेरचा रामराम करत असंख्य नागरिकांचा शिवसेनेत प्रवेश. गेल्या अनेक वर्षांपासून तालुक्यासह आंबेपूर कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघावर शेकापची सत्ता होती, परंतु पन्नास वर्ष होऊनही रस्ते, पाणी, लाईटची व्यवस्था करता आली नाही, असा खोचक टोला शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केनी यांनी धरणवाडी येथे झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमाप्रसंगी दिला आहे. विकासापासून वंचित राहिलेला आदिवासी ठाकूर समाज आता मोठ्या आशेने शिवसेना पक्षात प्रवेश करत आहे. रस्ते, पाणी, लाईट असे मूलभूत प्रश्न असल्याने ते तातडीने सोडवण्यासाठी जिल्हाप्रमुख राजा केनी यांनी सुरुवात केली आहे. पहिले काम नंतर पक्षप्रवेश असा शब्द त्यांनी नागरिकांना दिला आहे. परंतु जे पन्नास वर्षात घडले नाही ते आता पंधरा दिवसात होत असल्याने येथील मतदारांनी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती धरला आहे. यावेळी धरणवाडी येथील तुळशीदास पाटील, सत्यवान पाटील, विलास पाटील, सत्यवान पाटील, सुरेश वावेकर, उमेश पाटील, शशिकांत पाटील, संजय ठाकूर, सानीवाडीचे गणपत वारगुडे, एकनाथ वारगुडे, दत्ता वारगुडे, रवींद्र वारगुडे, संदेश वारगुडे, संतोष वारगुडे, चंद्रकांत ठोंबरे, दिनेश वारगुडे यांच्यासह असंख्य ग्रामस्थ आणि महिलांनी पक्षप्रवेश केला. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.